सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या sangharambuddhist चॅनलवर सुस्वागतम सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे आंतरराष्ट्रीय डॉक्टर्स डे. त्यानिमित्त वेज्जवतपद, बौद्धकालीन बौद्ध भिक्खू वैद्यांची प्रतिज्ञा. 1948 साली जिनिव्हा घोषणेत जागतिक आरोग्य संघटनेने हिप्पोक्रॅटिक प्रतिज्ञा जाहीर केली. आधुनिक वैद्यकशास्त्राचा विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यानंतर एक नैतिकता म्हणून ही प्रतिज्ञा घेतली जाते. भगवान बुद्धांना भैषज्यगुरु, वैद्यनाथ, तथागत, शाक्यमुनी अशा अनेक विशेषणांनी गौरवलेले आहे. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बुद्धांनी मनाच्या आरोग्याबरोबरच शरीराच्या आरोग्याविषयी देखील देशना दिली आहे. विनय पिटक तसेच अंगुत्तर निकाय आणि संयुक्त निकाय मधून बुद्धांनी आजाऱ्यांविषयी करुणा व्यक्त केली. आजाऱ्यांची सेवा करावी असे निक्षून सांगितले आहे. बुद्धांच्या या देशनेमुळे वैद्यक शास्त्र हे खूप विकसित झाले. त्याच काळात जे वैद्य होते ते एक प्रतिज्ञा घेत. वेज्जवतपद म्हणजेच वैद्यांची प्रतिज्ञा. विनय पिटक, अंगुत्तर निकाय, संयुक्त निकाय आणि धम्मपद मधील काही सुत्तांचे आकलन या प्रतिज्ञेत आहे. केवळ 7 मुद्द्यांची ही प्रतिज्ञा आजाऱ्याविषयी वैद्यांचे काय दायित्व असावे हे स्पष्ट करते. ही प्रतिज्ञा पाली भाषेत खालीलप्रमाणे आहे. वृत्तानि हेतानि भगवता आरोग्य परमा लाभाति चेवः यो मम उपट्ठ हेयो सो गिलानी उपट्ठे हेया. तीच. क्रमांक 1, अहंपि आरोग्य परमा लाभाति मट्टामी तथागतम उपट्ठा तुका मौमी तस्माहं मह्यं वेज्जकम्मेन आरोग्य भाव वड्डेमी चेव गिलानम हिताय दयेन अनुकंपाय उपट्ठहामि. क्रमांक 2, पटिबलो भविष्यामि भेषज्ज संविधातु. क्रमांक 3, सप्पाया सप्पाय जानिस्सामि असप्पायम अपनामिस्सामि सप्पायम उपनामेमिस्सामि.
असप्पायं नापनामेस्सामि. क्रमांक 4, मेत्ता चित्तो गिलानं उपट्ठायिस्सामि नो अमिसंतरो. क्रमांक 5, अजेगुच्ची भाविस्सामि उच्चारं वा पस्सावं वा वंतं वा खेलं वा निहरि. क्रमांक 6, पटिबलो भविस्सामि गिलानं कालेन कालं धम्मिया संदस्सेतुं समादपेतुं समेत्ते. क्रमांक 7, सचे गिलानं सप्पाय भोजनेहि वा सप्पाय भेषज्येहि वा सप्पायु पट्टानेन वा न उट्ठेहेय अहंपि खोतस्स गिलानस्स अनुकंपाय पटिरूपो उपट्टको भविष्यामिति. वरील प्रतिज्ञेचा अर्थ असा आहे, भगवान बुद्ध म्हणाले आरोग्य हे परम लाभदायक आहे. ते पुढे म्हणाले, ज्याला माझी सेवा करायची असेल त्याने आजाऱ्यांची सेवा करावी. क्रमांक 1, मलाही वाटते की आरोग्य हे परम लाभदायक आहे आणि मी बुद्धाची सेवा करेन, म्हणून मी माझे कौशल्य सर्व आजाऱ्यांच्या हितासाठी दयेने, करुणेने आणि अनुकंपाने करेन. क्रमांक 2, मी योग्य औषधे बनवेन. क्रमांक 3, मला माहीत आहे योग्य औषध कोणते आणि अयोग्य कोणते. मी फक्त योग्य औषध देईन, अयोग्य देणार नाही. क्रमांक 4, मी आजाऱ्यांची सेवा मनोभावे प्रेमाने करेन, काही मिळवण्याच्या इच्छेने करणार असे नाही. क्रमांक 5, मी अतिशय तटस्थपणे मलमूत्रवांत किंवा थुंकीचे परीक्षण करीन. क्रमांक 6, वेळोवेळी मी आजाऱ्यांना धम्माच्या विचाराने मार्गदर्शन, प्रेरणा, प्रोत्साहन आणि आनंद देईन. क्रमांक 7, जरी मी एखाद्या मृत्यूपंथाला लागलेल्या आजाऱ्याला योग्य भोजन, योग्य औषध आणि योग्य शुश्रूषा देऊ शकलो नाही, तरीही मी त्याची करुणेने सेवा करेन. म्हणजे जरी मी आजाऱ्याला वाचवू शकलो नाही तरी शेवटपर्यंत मी त्याची सेवा करेन. बुद्ध एके ठिकाणी म्हणतात, अपीच गिलानुपट्ठका बहुपरका, विनयपिटक खंड 1. म्हणजे जे आजाराची सेवा करतात ते सर्वांच्या उपयोगाचे, फायद्याचे असतात, उपकारी असतात, सर्वांवर उपकार करणारे असतात.
बुद्ध काळात बौद्ध भिक्खूंना तसेच बौद्ध भिक्खू वैद्यांना ही एक प्रतिष्ठा प्राप्त होती. मुख्य म्हणजे बुद्धांचे जे करुणेचे विचार होते त्याच कारुण्याने वैद्य रुग्णांची सेवा करीत. एवढेच काय तर वेज्जवतपद यातील शेवटची प्रतिज्ञा स्पष्ट सांगते की जरी हा रुग्ण दगावणार हे माहीत असले तरीही वैद्याने शेवटपर्यंत अत्यंत करुणेने त्याची दया सेवा करावी. या उलट वैद्यांना सूचना देताना सुश्रुत म्हणतात, जर एखादा आजारी व्यक्ती मृत्यूपंथाला लागला असेल तर वैद्याने त्याला कुठलेही उपचार करू नये व तेथून निघून जावे, नाहीतर रोग्याच्या मृत्यूने त्या वैद्याच्या प्रतिष्ठेला डाग लागेल. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब्ब मंगलम. आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.